नमस्कार मित्रमैत्रिणींनो, शुभदास ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. कसे आहेत सगळेजण? सगळेजण मस्त आणि स्वस्त असतात. स्वस्त राहा, मस्त राहा आणि मजेत राहा. आता बघ दुपारचे वाजलेत 4:45, 4:45, 5ला 10 कमी आहेत म्हणजे. आणि मी टाकलं इकडे चहा. आज सकाळी आम्ही खायला गेलो होतो मिसळ, मिसळ खाऊन आलो. त्यामुळे आली होती सुस्त आणि 2-3 दिवस झाले एक्झर्शन चालू होतं, त्याच्यामुळे आज जरा विश्रांती घेतली. <clears throat> आता उद्या येणार आहे आमचा गोडू, आमचा विरांश येणार आहे उद्या. गोडू गोडू विरांश उद्या येईल, उद्या सकाळी निघेल. उद्या त्याचा पासपोर्ट काढायचा आहे पिल्लूचा, त्याच्यामुळे त्यांना लवकर निघायचं आहे. दुपारी 12 वाजता त्याचा पासपोर्टचा टायमिंग आहे. त्यांना जायचं आहे परदेशामध्ये, त्याच्यामुळे पिल्लूचा काढायचा पासपोर्ट. विरांश नाही तर करमत नाही, आम्हाला सवय लागली विरांशची. पण आता काय काही कामानिमित्त जावं लागतं पिल्लूला, मम्माला त्याच्या. आता लग्न होतं त्याच्यामुळे गेलेत आता. चला उद्या येतील ते दुपारपर्यंत. आणि इकडे उकळते माझा चहा. या सगळेजण चहा प्यायला. भांडे आवरते. मग आता मी फ्रेश झाली आहे. तसं वाजले संध्याकाळचे 6 आणि बघा देवापुढे दिवा लावते. बघितलं का, देवापुढे दिवा लावते आता. आज संध्याकाळी हे म्हणले आम्हालाही, म्हणलं चला आता आपल्या आपल्या घरी भाजी पोळी साधं स्वयंपाक करून जेवणार आहे. काय झालं, 2 दिवस पनीरच्या भाज्या आहे ते मसालेदार भाज्या खाल्ल्या, त्याच्यामुळे म्हणलं आज आता आपल्या घरच्या भाज्या करूया, साध्या सपक म्हणजे कमी तिखटाच्या भाजी. बाहेरचं खाणं 2 दिवस ठीक वाटतं, शेवटी आपल्याला आपल्या घरचंच आवडतं. त्याच्यामुळे आता मी कुकर लावते आता. आता भाजी काय बघते. चला आता मी गजानन महाराजांच्या इथे हे दिवा ठेवते.
बघा मी स्वयंपाकाला लागली आहे. तिकड लावलं आहे आता कुकर भातासाठी. आणि आता सिंपल स्वयंपाक करायचं म्हणजे गवार शेंगा आहे बघा निवडती मी. गवार शेंगाची भाजी बटाटा घालून रसभाजी करणार आहे आता मी. आणि छोटी मुलगी म्हणली तिच्याकडे पोळ्याला बाई आहे तर मग मम्मी ते तिच्यासारख्या सुट्ट्या होतात जास्त, तर मग तिलाच पोळ्या करायला लावते तुमच्या, आणि मला एक भाकरी करून दे म्हणली, तर मी आता तिला एक भाकरी करून देणार आहे. आणि गवार शेंगाची रसभाजी करते. चला तर मग पहिला मी शेंगा निवडून घेते. भाजीची करते तयारी. गवार शेंगा बघा पाण्यामध्ये ठेवले धुण्यासाठी, निवडून झाले. तर आता मी शेंगदाणे भाजून घेतले आणि त्याचा करते कूट. सिंपल पण करणार आहे मी भाजी, जास्त काही. थोडं टमॅटो घालणार आहे. पहिला कूट करून घेते बघा. आणि भात हे जर झालं आहे इंद्रायणी तांदळाचं असल्यामुळे वास सुटलेला आहे. माझ्या मिस्टरांना कसं मऊ भात आवडतो, इंद्रायणी तांदळाचाच आवडतो, बाळंतिणीचं भात म्हणतात त्याला, अगदी मऊ असतो. मला कसाही चालतो, मोकळा असतो चालतो, मऊ असलं तरी चालतो, कसंही ॲडजस्ट होऊन जातं. चला तर गवार धुवून घेतलेली आहे, बटाटा टमॅटो आणि इकडे शेंगदाण्याचं कूट करून ठेवलं आहे. आता भाजी टाकते. भाजीला रंग तर आला पाहिजे, म्हणजे कलर तर भाजीचा लाल दिसला पाहिजे आणि तिखट कमी अशी भाजी करणार आहे. ह्यांना अजिबात तिखट चालत नाही, मिस्टरांना कमी तिखट लागतं म्हणजे. चला, कारण का लग्नात काय होतं, पनीरच्या भाज्या मिक्स भाजी अशी होती. बाहेरचं खाऊन काय होतं, 2-3 दिवस बरं वाटतं आपल्याला. मग आपल्या घरची सर म्हणजे घरात घरचं खावं असं वाटतं आपल्याला. 2-3 दिवसांनी असं वाटतं की चला बाबा आपल्या आपल्या घरचंच खावं.
काश्मीरी लाल. बघा, मोहरी तडतडली, आता टाकते मी हे हळद. हळद काढायची होती, थोडीच होती म्हणून हळद टाकली. टमॅटो, बटाटा. आणि मी काय करते, फोडणीमध्येच तिखट टाकते. हे बघा, त्याच्यामुळे भाजीचा कलर लाल होतो, लाल येतो आणि तिखट तर नसतेच आहे. हिंग थोडं टाकते, हे बघा. आणि आता ही धुतलेली गवार आहे ना, ही ना गवार ह्याची नाही आहे, काय म्हणतात त्याला, देशी नाही आहे, बारीक असते ना तशी नाही, ही आता विलायती गवार म्हणतात तशी. आपण घरात नसेल 2-3 दिवस जरी, 2 दिवस जरी घरात नसेल तरी बघा भांडे ना मला तर धूळ धूळ वाटते असं लगेच. त्याच्यामुळे मी आता जो डाव घेतलेला तर पाण्याने जरा धुवून घेते बाबा. बघा, डाव धुवून घेतले मी. कसा रंग आलाय बघा भाजीचा लाल. त्याच्यात टाकले आता गवार आणि ह्याच्यात शेंगदाण्याचा कूट आहे तो पण टाकून घेते. मीठ थोडंसं गूळ चवीपुरतं टाकणार आहे. हे बघा, ह्याच्यात टाकलेलं शेंगदाण्याचा कूट, मीठ टाकलेलं आहे. आता थोडंसं मिक्स करून घेते आणि याच्यात गूळ टाकते आणि पाणी टाकते. हे बघा, अशा प्रकारे गूळ मीठ टाकून पाणी टाकलेलं आहे. आता चांगली शिजवते आणि पातळच करते जेणेकरून कुस्करून खाल्लं जाईल. आणि मिस्टर आणायला गेले तूप. तूप आणि तुपाशिवाय होत नाही, कारण का काय झालेलं आहे, घरी मी दही लावते त्याचं तूप काढते, पण यावेळेस जरा ते जास्त काही साचलं गेलेलं नाही आहे त्याचं. आता बघू, मग आता दही थोडंसं हे कडवट का वाटतं कुणास ठाऊक, म्हणून म्हणलं तूप काढून ते बाकीचं जे हे ताक आहे ना ते टाकून देणार आहे मी, फक्त तुपापुरतंच हे करणार आहे. आता अशा प्रकारे बघा भाजीला जास्त पाणी टाकलेलं आहे जेणेकरून ते शिजेल आता. आणि एक तोपर्यंत भाकरी करणार आहे. हे बघा, इथं टाकली एक भाकरी. माझी मुलगी म्हणली मला, मम्मी मला एकच भाकरी दे, पण मी आता 2 करणार आहे. पातळ भाकरी आहे ना त्याच्यामुळे मी 2 करणार आहे.
भाजी पण उकळते, ते झाकण ठेवायचं राहिलं भाजीवर. झाकण ठेवलं की लवकर शिजून येईल. झाकण ठेवलं आता झाले, भाकरी केली की झालं.
आणून दिलं का आपण जायचं आणायला?
आता विचारू आपण, ती बाहेर गेलेली आहे, ती बाहेर जाते म्हणली मला. काय नाही तर दिलं का दही त्यांनी?
तूप आणलं, केळी आणली 6.
हो का?
तुला 3 मला 3.
हो,
उद्यापर्यंत संपायची.
उद्यापर्यंत. एक दिवसात कोणी एवढी केळी संपवत आहे? रोज एक केळी खाली ती, रोज एक केळी
अरे उद्यापर्यंत तू 3 खायचे, मी 3 खायचे.
एवढं नसतं हो, रोज एक केळी खायची असते. हे का अशा प्रकारे हे पातळ भाकरी केलेली आहे मी दोन. आणि इकडे भाजी होती, भाजी होती अजून. तोपर्यंत मी किचन कट्टा साफ करते. अशा प्रकारे गवार आणि बटाट्याची भाजी मी केलेली आहे. तर झाकून ठेवते. आता माझा सगळा स्वयंपाक झाला आहे. किचन कट्टा पण आवरलेला आहे. थोडंसं आता भाजी काढल्याचं झाकणाचं ते थोडं आहे, ते पुसून घेते मी. चला तर मग या सगळेजण जेवायला. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.